Audio Jungle.
त्यांचं उद्घाटन होत आहे. तसेच पदनियुक्त कार्यक्रमाचं पण आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे प्रदेश महासचिव आदरणीय अरविंदजी कांबळे साहेब, तसेच बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे जिल्हाध्यक्ष विजयजी शिंगारे, महिला जिल्हाध्यक्ष लताताई सरदार, महिला जिल्हा उपाध्यक्ष निर्मलाताई पेटारे, तसेच कामगार आघाडी अध्यक्ष आपले त्रिशरणजी गायकवाड व बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे सर्वच सन्माननीय जबाबदार पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहेत. या जे जे कार्यालय ज्यांचं ओपन होत आहे, जे मध्य विधानसभेचे शहर अध्यक्ष आहेत सतीश भाऊ जयस्वाल यांना आज पदनियुक्ती तसेच आज त्यांच्या कार्यालयाचं इथे उद्घाटन होत आहे. तरी मी प्रदेश महासचिव अरविंदजी कांबळे साहेब, जिल्हाध्यक्ष विजयजी शिंगारे यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यालयाचं उद्घाटन करायचं आहे.
अजय भाई, अजय त्याची लई मोठी आहे पोस्टमॉर्टमची.
बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचा अरे जिंदाबाद जिंदाबाद,
बीआरएसपी जिंदाबाद.
अरे बीआरएसपी आई है,
नई रोशनी लाई है.
अमर रहे अमर रहे
कांशीरामजी अमर रहे.
अमर रहे अमर रहे.
देण्यात येत आहे. मध्य शहराचा अध्यक्षपदी आज सगळ्यांच्या साक्षीने तुमची या ठिकाणी निवड झाली अशी मी या ठिकाणी जाहीर करतो. अभिनंदन तुमचं. या म्हणजे या.
फोटो कमी होतो.
सामूहिक विवाह सोहळा अध्यक्षपद काम करेल.
काय चाललंय?
पत्ता जाहीर करा.
त्यांचं ऑलरेडी
कोणते वार्ड अध्यक्ष, कोणतं वार्ड? चला, हे घ्या, धरा.
अरविंद कांबळे भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनोई मोरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंगारे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा, बहुजन रिपब्लिकन सोसायटीचा.
हा.
विलास कवळे यांची.
बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या वतीने मध्य शहराच्या मध्यभागी या ठिकाणी कांशीरामजींच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करून या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम पार पडलेला आहे. या निमित्ताने आज अनेक कार्यकर्त्यांचा पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. आपल्या शहराचं नामांकित नाव सतीशजी जैस्वाल यांचा आज पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. पक्षाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या संमतीने या ठिकाणी मध्य शहराच्या अध्यक्षपदी सतीशजी जैस्वाल यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजयजी शिंगारे आणि इतर सर्वच सन्माननीय जबाबदार पदाधिकारी उपस्थित आहेत. बहुजन नायक मान्यवर कांशीरामजींनी या देशातल्या दब्या कुचल्या शोषित पीडित दलित आदिवासी मुस्लिम भटकेमुक्त या समस्त जाती धर्मातल्या 6742 जातीतल्या माणसांना एकत्र करून या देशामध्ये बहुजनांचं एक मोठं संघटन निर्माण केलं आणि त्या संघटनाच्या माध्यमातून तळागाळातल्या खालच्या माणसाचं या देशावर राज्य असावं, त्यांचं या देशामध्ये या राज्यामध्ये सरकार असावं. आणि मग कांशीरामजीनं त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक वेळा असे प्रयत्न केले आणि उत्तर प्रदेश जे देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे या राज्यामध्ये बहुजनांच्या विचाराचा 4-4 वेळेस मुख्यमंत्री बनवला आणि या देशाचं प्रधानमंत्री पद देखील आपल्याला कसं हस्तगत करता येईल यासाठी कांशीरामजीने इथल्या समाजाला बाबासाहेब आंबेडकरांच्या फुले शाहूंच्या मार्गावर या ठिकाणी नेण्याचं काम कांशीरामजींनी केलं. हे महान कार्य आज पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष आणि बहुजन नायक मान्यवर कांशीरामजीचे खरे अनुयायी आमचे ॲडव्होकेट डॉक्टर सुरेशजी माने साहेब देशभरामध्ये करत आहेत. आज आपण बघत असाल की सतीशजी जैस्वाल असतील किंवा इतर आमचे सगळेच युनुसभाई असतील, आमची सगळी मुस्लिम, दलित, आदिवासी, भटकेमुक्त, मराठा समाजाचे, मातंग समाजाचे सगळ्या जाती धर्मातले लोक आज पक्षाची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन या ठिकाणी हे संघटन मोठं करण्याचं काम करत आहेत. आजच्या निमित्तानं मी आपल्याला एवढाच विश्वास देतो आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या तमाम शहरवासियांना मी एवढंच आव्हान करतो की येणारी महानगरपालिका या गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही ज्या लोकांना निवडून दिलेलं आहे त्या लोकांनी या शहराचा सत्यानाश केलेला आहे. आम्हाला साधं पिण्याचं पाणी मिळत नाही, आमच्या वस्त्यांमध्ये साध्या सुविधा देखील नाहीत, मुलांसाठी गार्डन नाही, आरोग्याची व्यवस्था नाही, शिक्षण प्रचंड महागडं झालेलं आहे. इंग्लिश शाळांनी इथल्या गोरगरीब समाजाला लुटण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. शहरामध्ये प्रचंड प्रश्नांचा भडीमार आहे आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांना हाताशी घेऊन आणि उद्याच्या भविष्यातलं या औरंगाबाद शहराचं छत्रपती संभाजीनगरचं महापौर बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीकडे कसं मिळेल या अनुषंगानं आमची गाव पातळीवर आणि प्रत्येक वार्ड रचनेवर या ठिकाणी काम चालू आहे. मला असा विश्वास आहे की सतीश भाऊ जैस्वाल यांच्या नेतृत्वामध्ये या मध्य विधानसभेमध्ये इथल्या समस्त 6742 जातीतल्या माणसाला त्यांचं दुःख, दारिद्र्य, आक्रोश आणि किंचाळ्या या ठिकाणी सरकारच्या कानावर घालण्यासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी सतीश भाऊ नक्कीच या ठिकाणी काम करतील या आशा आणि अपेक्षासह मी त्यांना आज शहराध्यक्ष पदी त्यांची नियुक्ती झाली असे मी घोषित करतो आणि कांशीरामजींना कोटी कोटी नमन करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय बिरसा, खुदा हाफिज. गेल्या 15 ते 20 वर्षापासून पक्ष नेहमी आंदोलन मोर्चे यासाठी आघाडीवर आहे. हजारो आंदोलनं आम्ही त्या ठिकाणी समाजाच्या न्यायासाठी केलेली आहेत. हजारो प्रश्नांवर आम्ही लोकांना त्या ठिकाणी न्याय दिलेला आहे. भविष्यातही जे जे प्रश्न उद्भवतील, लोकांच्या समस्या उद्भवतील, या सगळ्या समस्यावर पक्ष हा तत्पर राहील. आणि येणाऱ्या 24 मार्च रोजी आम्ही गायरान धारकांच्या प्रश्नावर कन्नड तहसील कार्यालयावर एक भव्य मोठा असा मोर्चा ठेवलेला आहे. त्याचबरोबर उद्याच्या 18 तारखेला मुंबईच्या मंत्रालयावर देखील आम्ही एक भव्य मोठं एक आंदोलन ठेवलेलं आहे. म्हणजेच काय तर पक्ष हा इथल्या शोषित, पीडित, वंचित समाजाच्या त्याचं दुःख दारिद्र्य घेऊन, त्यांच्या आक्रोश आणि किंचाळ्या घेऊन आम्ही नेहमी सरकारच्या दरबारी त्यांच्या कानावर घालण्यासाठी आणि समाजाला न्याय देण्यासाठी आमची ती व्यूहरचना करत असतो. भविष्यातही आम्ही अनेक प्रश्नावर आंदोलन उभारणी नक्कीच करू.
तुम्ही प्रदेश महासचिव म्हणून राज्यभर फिरतात, पक्ष वाढवण्यासाठी काही म्हणजे प्लॅन वगैरे तयार केला का? कारण गाव तिथे शाखा हे प्रत्येक पक्षाने हाती घेतलं, तसं आपण काही नियोजन केलं?
नक्कीच पक्षाच्या वतीने गाव पातळीवर गाव तिथे शाखा आणि वार्ड तिथे शाखा अशा पद्धतीने आमची बांधणी प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात मोठ्या स्तरावर चालू आहे. मराठवाडा विभागामध्ये अनेक जिल्हे मोठ्या ताकदीने आणि शक्तीने त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. येणाऱ्या 14 एप्रिलच्या पूर्वसंध्येला म्हणजे 13 एप्रिलला सबंध महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्येच आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. म्हणून भविष्यातल्या येणाऱ्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका जिंकण्यासाठी आम्ही सगळ्या स्तरावर त्या ठिकाणी संघटन बांधणी सुरू केलेली आहे.
तुम्ही आता महापौर हा BRSPचाच होईल असं वक्तव्य केलं, तर फक्त पक्ष हा स्वबळावर लढणार की अन्य काही लोकांशी युती वगैरे करणार?
आमच्या समविचारी जी लोकं असतील, जी समाजाच्या हिताचं काम करतात आणि त्यांना जर वाटलं की बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीसोबत आपण गेलं पाहिजे, ज्याचं जिथं जास्त प्राबल्य असेल, ज्याची जिथं शक्ती असेल, अशा लोकांना देखील आम्ही त्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आज बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने मान्यवर कांशीरामजी यांची जयंती मोठ्या उत्सवात या ठिकाणी साजरी करण्यात आली. त्याच अनुषंगाने बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी या ठिकाणी म्हटले होते की समाज जोडो, बहुजन वर्ग जोडो. याच अनुषंगाने बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी ही सर्व बहुजनांना एकत्र घेऊन हे आंदोलन या ठिकाणी उभा करत आहे.
प्रेरणास्थानी जाऊन जेही पक्षाचे काम मला समाजाची सेवा करता येईल, जसं खाली लोकांना जोडता येईल, शाखा उभारण्यात येईल. आणि तुम्ही जसे म्हणले की गाव तिथं शाखा, वाढ तिथं शाखा, तसेच मी प्रत्येक छोट्या छोट्या गटामध्ये जाऊन सगळ्यांना आपल्या पक्षाच्या वतीने सहानुभूतीतून सगळ्यांना एकत्रीकरण आणून या पक्षाचे मूळ कार्य करेन. आणि आता तर मी इथं नवीन आहे, जसे इथं मी बांधल्या जाईल आणि बंदित होईल तर चांगल्या प्रकारे पक्षाला अजून चांगल्या प्रकारे पक्षाला चांगलं आणि कार्याला सुरुवात करणार. जय हिंद.